नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय सगळ्यांचं? झालं का जेवण बिवण? आमचा आण्या बघा कसं बघतोया. अय अनु, बाळाचं का मिशी तोडली का? मिशीच काढली त्या बाळाची, आता उपसूनच काढली. हे बापू इकडून ध्यान राखतोय. आता दुधाचं काल खाऊन बसले ती बघा. आ तू बी दूध काला खाल्लाच वे? होय, बर बर. तर झालं बघा आता मेन म्हणजे बघा आज लसूण खुरपायचा होता. ताईकड जावे. हा जाते ताईकड. ताई भांडी घासती बघा आमची. ताईकड जा ताईकड मला म्हणती, मला भांडी घासायचा म्हणते वापर की. आता झाले कापड धुवून. लसूण खुरपायचा होता पर 4 दिवस झालं पाणी द्या द्या म्हणलं, दिलं नाही. आज लयच लसूण तरकाटला म्हणलं खुरपाय जरा लेट होऊ द्या, पर पाणी वेळेवर जाऊ द्या. एकदा जर पाण्याला कुचला ना लसणाच्या कुड्या चांगल्या होत नाही त्या बघा. इथं बघा आमची ताई भांडी घासते. घरापासून किती अंतरावर घासते बघा ही झाडाच्या बुडात. ही झाड बी मार्द शेळ्याने खाल्लंय. ध्यान राखाय नको काय नको ना, आता झाड जतन करायला लागली या. आ
आता काय करायचं?
या झाडाला ध्यान राखावा. शेरड सोडते मोरण थांबती सांडीत.
आता शेरडच एकेरी पळत तर
इकडून जाताना मी वाघर उघडते, शेरड झाडापाशी आणि ताई वाघरापाशी.
मग पळणं होतंय वेगळं वया मानाने आता मला.
चालतच नाही, पळतच नाही खडा खडान.
वयाच्या मानाने पळणं होत नाही.
अग वय तुझं, तुझ्या आता ती म्हणते ती का नाही, कानातली मळी नाही तुझं वय म्हणजे अजून.
होय होय अगं.
तुझ्या वयात होतो आम्ही काय पडत होती.
आता काय जाणू म्हातारीच झाली यातून.
मग आता माझं झालं गेलं, आता सगळं तुझ्या स्वाधीन केलंय.
म्हातारी राहिली होय हा, आता गंगेला मिळालं तुझं.
आता सगळं तुझ्या स्वाधीन केलंय ग.
नाही नाही, आता सगळं ठेवूनच जायचं ग.
आता माझं काय सुधीक नाही बघ, इकडं दाडा बिडा पडल्या ते आतल्या.
तरी म्हणते तुकडं कशी ती मटणाची हाडकं कशी फुटती.
अगं फुटत नाही ती का हाडकं,
मग ते कडा कडा कोण फोडतंय?
म्हणून तर लय गिर शिजवत असते मी.
होय.
हा अगं एवढी भांडी भरवायची नाही ती ताई.
खातेच की बका सोडून काय करावं? आहे की मी पटकीन भांडी घासायची अशी बसून.
तुम्हाला सांगते गे, हिनं काय केलं माहितीये सकाळी कालवण केलंय कढई भरून आणि पुन्हा दिराला म्हणते भाऊजी तुम्हाला अंड्याची पोळी देऊ करून.
हा,
मग भाऊजी का नको म्हणतोय का, द्या अंड्याची पोळी. अंडी संपली बघा, 4 अंड्याची त्यांना केली, 2 अंड्याची भाऊजीला केली.
तीन तीन.
हा 3 अंड्याची भाऊजीला केली, कारण रात्री भाऊजीला खाल्ली होती. म्हणून भाऊजीला सकाळी बी काय म्हणते, अहो लय अंडी खाऊ नका मुळ्यात होईल. भाऊजीला म्हणते मुळ्यात होईल. मी म्हणलं खाऊ दे, थंडीचा दिवस आहे तर कुठलं मुळ्यात आणि कुठलं काय आलं म्हणलं आता.
अगं बकासुरे, तूच म्हणली मला नाही आणि मला नाही म्हणून मी म्हणलं होतं.
हा तिनं मला केलती अंड्याची पोळी म्हणून भाऊजीला कारण काय देते बघितलं का, कारण लय भारी सांगितलं त्याचं, हसायला का मला भाऊजीला.
आता भाऊजी दरवाजाच मुळव्याध होतोय मुळव्याध होतोय.
मग पुन्हा काय केलं माहितीये का ना, त्याच तव्यात पुन्हा बेसनच्या पोळ्या केल्या बघा, दोघीला दोन. पोरासनी एक दिली मिठाची करून डब्याला. ह्या पोरांनी काय आता दुधाचा काला खाल्ला. सकाळी काय खाल्लं होतं चिवडा कुठं काय असलं दूध पिलती, त्यामुळे सकाळी नव्हतं काय खाल्लं, आताच खाल्लंय बघा. मग भाज्याचेच प्रकार तीन झालं, पुन्हा तवर भाकरी, अजून आता चपात्या सांच्याला करायची, तर सांच्याची तयारी आज लवकरच करायची आहे बघा. स्वयंपाक करत होती करा, पर काल 5 वाजता जेवल्यामुळे आज मला भुका लागल्या होत्या. 2 भाकरी जेवणापुरत्या केल्या आणि 2 भाकरी शिल्लक केल्या. म्हणलं आज संध्याकाळचा स्वयंपाक ताजा ताजा करू. रोज 4 वाजता स्वयंपाक शिल्लक असतो दोघांचा, भाऊजीचा आणि ह्यांचा, कारण 5लाच ती जेवते ती ना, त्यामुळं चुलीला लवकर लागणं होत नाही म्हणून स्वयंपाक शिल्लकच असतो. सकाळचा स्वयंपाक समजा होस तर 12 वाजते त्या, त्यामुळे शिल्लकच असतो. या भांडी बघा तिकडे एक पाटी भरली धुवून, अजून एवढी शिल्लक आहे ती भांडी बघा. धुव काय ताई भांडी ग,
आता कशीच धुते तू, एका हातात मोबाईल एका हाताने तुझे ओय बुडवून निघते ती वेग त्या साबणाचं निघलं पाहिजे.
अशी बुडवते की पाण्यात. मी ताट धरती पाण्यात बुडवते, तू एका हातानं
हा मग त्याला मला राबावच लागतंय.
राबावं लागतंय काय?
मग
नाही पर तू जनावर घालवून आली आज, म्हटलं धुणं वाळू घालला का इर पर आली नाही.
आता कापडाचा खेळ गा मित्रांनो काढला, बेडवर आणली ते तेजी फेकली, आणली तशी फेकली.
कालचीच होती फेकलेली, परवाच्या गाडा होत्या कालचीच कापडा ती बी तू आज फेकली.
नवे कापड तिकडं नेली कपाटात, परत पोरांचे कापड नेली तिकडं, सगळ्या घड्या घालून साड्याच्या ही नीटनेटकं ठेवलं.
हा आणि कपाट मी आवरते तिकडे जात ग.
आ मी तर बसली ग. कपाट तू आवरली म्हणून काय झालं ग?
त्या दिवशी मी बेडवरच आवरून तिकडे आवरलं होतं बरं का. मग काल काय झालं, काल 10 वाजता हिनच कापड काढले ती, काल जरा उधवायला उशीर झालता.
रात्री 10 वाजता आम्ही काढली ती.
मग रात्री 10 वाजताच म्हणते, आणि तोच म्हणले की मी काय म्हणले का मी काढली ती,
तू काय म्हणली 10 वाजता काढली ती, मग मी सांगितलं रात्री काढली ती असं म्हणले.
आणि मी काढली म्हणून सांगितली अजून. मग मी बी ताईनच म्हणली ग,
अगं तू पहाटे 3 वाजता उठून बघाय का खिडकीतनं बाहेर बघती या खरं मेन मुद्दा.
म्हणलं आता थंडी तर लय सुटली, कापड बाहेर होती, म्हणलं आता गारबीर पडली का म्हणून बघत होती हो मी, तर कापड आमच्या तायानं काढून ठेवली होती.
मग
ताई तशी आमची ताई तशी हुशार आहे बरं का.
कामापुरता मामा काकापुरती मावशी कशाला बाया?
ए कामापुरता मामा, आणि मी काय झोपा काढते काय पलंगाव जाऊन, पलंगाव सुद्धा झोपत नाही मी, भुईला झोपती.
नाही ते गादेव कोण झोपत मग?
नाही तुझ्या आणि पलंगाव झोपत नाही, भुईला गादी टाकून झोपती मी.
नाही ना गादेव कोण झोपत? अगं आम्हाला पलंग हाय पण गादी नाही. का करायचं, बापाची होती गरिबी, दिलती आपली 2000ची कसली तर गादी, ती गेली फाटून तुटून.
हा मित्रांनो तुम्ही सांगा, थर्माची गादी लय भारीतली का भुसा भरलेली गादी लय भारीतली, तुम्ही सांगा कमेंट मध्ये. थर्माची गादी एका बोटानं उचलायची दिलती तिला. हा म्हणती या
असू दे बाया, माझ्या आई बापाची गरिबी होती, दिलती कशी तरी, गेली फाटून. आता दिराच्या ह्याच्यात गेल म्हणलं, दीर कशाचा घेतो या
मित्रांनो कुणाच्या आईबाची गरिबी आहे तुम्हाला माझ्या लग्नाच्या स्टोरीत मी सांगितले माझ्या लग्नाची कंडिशन आणि माझं लग्न कसं जमलं आणि कसं झालं आणि कुठं झालं ती पण सांगितलं. ताईचं आमच्या फाईव्ह स्टार हॉल मध्ये लग्न झालंय. तिच्या नवऱ्याला घोडा होता. माझा नवरा आता 10 वर्ष झाले लग्नाला, अजून कालवा करतोय, तुझ्या आई बानं लग्नात मला घोडा सुद्धा लावला नाही म्हणून.
चल आता तुला आणि तुझ्या नवऱ्याला घोड्यावर बसवू आपण.
नका बाया, काय हवस आता पोरांची माझ्या लग्न करायची, पुन्हा पोरांच्या लग्नात बसवायचं नवऱ्याला घोडा.
तेवढीच हवस राहिली आता. हा, असं असतं काय? लेकी संग बाप बसतो काय?
नाही, जावया संग बसवायचं.
जावाय संग सासरा.
मग काय तर.
भारी आहे मग.
काय करायचं, झालं गेलं, गंगेला मिळालं. आता बुलेट वरनं हिंडायला लागलं, घोड्यावर बसाय मिळलं नाही. पर माझ्या नवऱ्याचं नशीब लय उजाडलं. माझ्या जावाचं तर काय कमी उजाडलं काय?
कशाचं, माझी अजून स्कूटीच नाही तर.
ए कुटीला का करायचे, मी काल ठरवून आले, उद्या आणायचे.
पैसे खिशातला डंबडीन मला हवालदार म्हणा, अशी तुझी गत आहे बाया.
तर मित्रांनो, नाही नाही, 45,000ची कुटी मी बुक करून ठेवली बघा. फक्त त्याला आता हप्ता भरून आणायची बाकी आहे. आणि गावा शेजारीच केली आहे.
अगं बाया.
जरी चालवा येईना तर तवर आम्ही दोघी एक जण टकलू, एक जण हँडल धरू, येऊ हितवर कस तरी घेऊन आणि घरी आणले आम्ही माळाला शिकू.
आणि आम्ही तुमच्या घरी घेऊन येऊ. आपतं दादा.
हा, आणि आमची कुटी घेतली का आम्हाला काय हक्कानं बरं का कुटी पुजवाय बोलवा.
मग कवा येते बघा तेवढी कुठे.
नाही नाही, आणायची कुटी बरं का. लय मोठं सपान. ताई आमची काय म्हणते माहित आहे का, पण मा काय का असं ना कुटी माझ्या नावा घे बरं चालवाय तुला घे म्हणती मला.
नको बाया, माझ्या नावावर घेतली तरी काय मला हे करायचं आहे मर तिकडं.
म्हणजे काय का काटा मोडला मग बसून काढ का पायातलं शँडेल घाल.
आता मोठी मोठी गाडी ह्यांच्या नावावर आहे, पण भाऊजी चालवत्यात आहे, ह्यांना येत नाही चालवाय. मग माझी तशी गत वयाची, स्कूटी माझ्या नावावर आणि मला चालवा यायची नाही. का करायचंय बायानं, तुझ्याच नावावर घेऊन तूच चालव.
नाही नाही, इच्छा असेल तर सगळं होतं या.
नको नको बाया.
ही सायकल चालू आहे घाबरते मित्रांनो, तुम्हाला सांगायचं मेन म्हणजे.
सायकल हाय बारकी, आपलं वजन हाय 100 किलो, कुठं बसाव त्या सायकल बिचारे.
ती भांडी घासायची जर रेमाटात देऊन बसते आमची ताई.
अगं मग बे हाय म्हणतर भांडी आहे पांढरी टिक टकाट.
ते पाटी पालती घातली, पाटी बसली आणि हाय तेवढा भार सगळा त्या तव्यावर दिला या. ते तवा राहील कसा तुम्ही सांगा? पांढरा शिपट निघाला तर काळा राहील विधी तवा आता.
आता केला जावं काळा मठ तर चार भाकरी करते, पण तवा नुसता काळा मीठ करते.
हा
लावशील का मला भाकरी कराय असं म्हणतात
नाही ग ताई, आज मीठ टाकून बाजरीच्या भाकरी केल्या त्यामुळे डाग पडले आज लय.
वय अगं.
चवी देऊन खाल्लीच की भाकर, पण मा चांगलं लागतंय ग, पण मा चांगलं लागतंय ग करून.
कसं काढला बघा मित्रांनो मी तवा.
आणि मी काय काळा होती काय? आमच्यात मित्रांनो आते होते तेव्हापासून तवा पांढरा शिपट, त्याची पाट बी पांढरी आणि पोट बी पांढरा असते आमच्या तव्याचं.
बघा मागणं तर बघा.
आमच्या तव्याला कोण आले गेल्या नटतं म्हणते ती सासूच्या हातावर सुनाने हात मारलाय.
होय होय.
तर मित्रांनो ही काय ह्याला चांगलं बोलायला बी कळत नाही, वाईट बोलायला बी कळत नाही, होय होय आणि टोय टोयच करतय. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. आमचं चक्कू, हा चक्कूचं झाड बी कसं उगवलंय सांगा कमेंट मध्ये.
या भांडी घासाय तेवढी आधी.
आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.